लोकसभा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातील मतदान संपलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने भाजपने काउंटिंगला सुरुवात केली आहे की आपल्याला एक एक सीट मिळवण्यासाठी त्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि राष्ट्रवादी फोडल्यानंतर अजितदादाकडून शरद पवारांना शह दिला जाईल ही जी भाबडी कल्पना भाजपाची होती ती मतदानानंतर नक्कीच बदलली असेल आणि भाजपला मोठा धक्का बसला असेल की अजितदादांनी खरोखर आपल्यासाठी मदत केली की तो शरद पवारांचाच माणूस आहे. या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की नेमक्या कोणत्या पद्धतीने अजितदादांनी छुप्या पद्धतीने शरद पवारांना पाठिंबा दिला आहे, या विषयावर आपण बोलूया. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. भाजपसाठी शरद पवारांना लोकसभेसाठी थांबवणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि त्याच टार्गेटनी भाजपने अजितदादांना आपल्याकडे घेतलं होतं. मात्र प्रत्यक्ष ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेचं गणित, ज्या वेळेला निवडणुका संपल्या, मतदान झालं, त्यावेळेला भाजपच्याही लक्षात आलं की अजितदादांना आपण सोबत घेऊन आपल्याला कोणताही फायदा झालेला नाही, उलट शरद पवारांची बाजूच मजबूत होताना दिसत आहे. त्याची अनेक उदाहरण जर आपल्याला सांगितली तर आपल्या लक्षात येईल की शरद पवार आणि अजित पवार हे एकच आहेत, त्यामुळे भाजपलाच त्यांनी उल्लू बनवलं की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. ते कोण कोणत्या मुद्द्यांवरून हे आपल्या लक्षात येईल, तर आपण बघूया नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरून अजितदादा आणि शरद पवार जरी वेगळे गट पडले असले तरी सुद्धा एकच आहेत. यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जर आपण घेतला तर भाजपला वाटलं होतं की शरद पवार म्हणजे सुप्रियाताईंच्या सुळेंच्या विरोधात अजितदादांचा जो उमेदवार दिलाय त्यांच्या पत्नीला उभं केल्यानंतर शरद पवार हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी बारामतीमध्येच अडकून राहतील, बारामतीच्या बाहेर जाणार नाहीत व अजितदादांना मोठा स्पेस मिळेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांना सोबत घेऊन आपण राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त मतं आपल्या महायुतीकडे ओढण्यात यशस्वी होतील अशी जी भाजपची रणनीती ती शंभर टक्के फसल्यासारखी झाली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या शरद पवारांना बारामतीमध्ये अटकून ठेवण्याचा महायुतीचा आणि भाजपचा प्लॅन होता त्याच्या विरुद्ध काम झालेलं आपल्याला दिसत आहे. अजितदादाच बारामतीमध्ये अटकले गेलेत, कारण याचं जर आपण ज्वलंत उदाहरण बघितलं तर शरद पवार साहेबांनी फक्त बारामतीच सोडा तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धडाडीने तब्बल शंभर सभा घेतल्यात, जिथे फक्त राष्ट्रवादीच नाही तर इंडिया आघाडीचे जिथे जिथे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी शरद पवारांनी जाऊन तब्बल शंभर सभा घेतल्यात. आपल्या वयाचं चौऱ्याऐंशी वर्ष वय असताना, आपली तब्येत बरी नसताना सुद्धा इतकी मोठी आघाडी मांडली. त्या उलट अजितदादा पवारांनी फक्त आणि फक्त वीस सभा घेतल्या आहेत आणि त्याही फक्त आपल्याच उमेदवारांच्या.
त्यानंतर दुसरा जर महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला तर स्वतः नरेंद्र मोदी हे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी स्वतः त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा घेतल्या. मात्र या प्रत्येक सभेच्या वेळी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री उपस्थित होते, मात्र अजितदादा पवार फक्त आणि फक्त दोन सभांनाच उपस्थित होते. त्याच वेळेला कुठेतरी हे चित्र स्पष्ट व्हायला लागलं होतं की अजितदादा ज्या पद्धतीने या मोदींच्या सभेमधून अंग काढून घेत आहेत याचा अर्थ काय, याची गणितं जसजशी निवडणुकीचा कालावधी उलगडत गेला तसतशी स्पष्ट होत आले की अजितदादा हा शरद पवारांचाच माणूस आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार गट आणि भाजपच्या आठ उमेदवारांचा समोरासमोर सामना होता. त्यावेळेला एकाही सभेला खरं तर भाजपला अपेक्षा होती की अजितदादा पवार आपल्यासोबत असल्यामुळे व एकनाथ शिंदे साहेब आपल्यासोबत असल्यामुळे कोणत्याही मतांची विभागणी होणार नाही, उलट राष्ट्रवादीची मतं आपल्याला जास्तीत जास्त पडून आपल्या उमेदवारासाठी ती मोठी मदत होणार आहेत. मात्र या समोरासमोर असलेल्या लढतीमध्ये एकाही उमेदवाराच्या सभेसाठी अजितदादांनी वेगळी सभा घेतली नाही किंवा त्यांनी कोणत्याही प्रकारची फिल्डिंग लावली नाहीत. यावरून भाजपसाठी अजितदादांचा कोणताही फायदा झाला नाही हे सरळ सरळ भाजपच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जर आपण घेतला तर कोणत्याही प्रचार सभेमध्ये अजितदादा गटाचे कोणतेही मोठे नेते समोरासमोर कधीही आले नाही किंवा त्यांनी स्वतःहून सभा घेतल्या नाहीत. छगन भुजबळ साहेबांनी सुद्धा नाशिक असेल, दिंडोरी लोकसभा क्षेत्र असेल, अशा क्षेत्रामध्ये खरं म्हटलं तर भुजबळांचा गड मानला जातो. अशा ठिकाणी सुद्धा भुजबळांनी स्वतः एकही सभा घेतलेली नाही. त्यामुळे नाशिकमध्ये शिंदे गटाचा उमेदवार असेल तसेच भारती पवार दिंडोरी मतदारसंघातून असेल, यांच्यासाठी भुजबळांचीच म्हणजेच विशेषतः अजितदादा गटाची कोणतीही मदत झालेली दिसत नाहीत. याचा अर्थ काय समजायचा? तसेच शिंदे गटासाठी शिऊर मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मानला जात होता. तिथल्या लढतीमध्ये खरं तर अजित पवारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. दिलीप वळसे पाटील हे त्या एरियातले अत्यंत महत्त्वाचे नेते होते. मात्र त्यांनी आजारपणाचं सोंग म्हटलं तरी सुद्धा शब्द वावगा ठरणार नाहीत. आपली तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी प्रचारात कुठेही सहभाग घेतला नाही. मात्र त्यांनी शेवटच्या क्षणाला ज्यावेळेला कुटुंबासह ते मतदान करण्यात आले होते त्यावेळेला मात्र त्यांनी पत्रकारांशी आणि आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना एक भावना व्यक्त केली की शरद पवारांना सहानुभूती मिळणार आहे, म्हणजे शिंदे गटाचा उमेदवार एकीकडे उभा आहेत, आपण शिंदे गटाच्या बाजूने आहोत, इतकं असताना सुद्धा ऐन मतदानाच्या क्षणाला आपण शरद पवारांकडून भावनिक मतदान होण्याची शक्यता आहे असं वक्तव्य केल्यानंतर अनेक त्यांच्या मतदारसंघातील किंवा त्यांचे जे कार्यकर्ते बूथवर कार्य करत होते अक्षरशः त्यांनी माघार घेतली असं म्हटलं तरी चालेल. अशा वक्तव्यांवरून आपल्या लक्षात येतं की अजितदादाने स्वतः तर नाही मात्र आपल्या इतर कार्यकर्त्यांना सुद्धा शरद पवारांच्या विरोधात आक्रमक होण्यापासून थांबवलं. माढा मतदारसंघामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अजितदादा तर नाही मात्र त्यांचे कार्यकर्ते सुद्धा भाजप आणि शिंदे गटासाठी कुठेही काम करताना दिसले नाहीत. त्यांनी उघड उघड विरोधकांना पाठिंबा देणं पसंत केलं आहे. त्यामुळे अजितदादांना सोबत घेऊन भाजपने खरोखर काही कमावलं आहे का किंवा त्यांना सोबत घेऊन आणखीन शरद पवार गटाचाच फायदा केला आहे का असं म्हणलं तरी वावगं राहणार नाहीत. कारण बारामतीमधून शरद प अजितदादांच्या पत्नी विजयी होण्यासाठी स्वतः मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील किंवा इतर नेत्यांना अक्षरशः त्यांच्या विरोधात जाऊन त्यांना शिवतारे सुद्धा इथे उदाहरण घेता येईल, त्यांना त्यांनी थांबवलं होतं. मात्र त्याचा खरोखर अजितदादांनी भाजप किंवा शिंदे गट आपल्या महायुतीसाठी प्रामाणिकपणे काम केलं का असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीची उदाहरणं आपण बघितली आहेत यावरून आपल्याला काय वाटतं, अजितदादा आणि शरद पवारांची छुपी युती आहे का? ज्या पद्धतीने शरद पवार म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी भाजप निस्तंभूत करण्याचा जो प्रयत्न करत होता त्याला अजितदादांनी थांबवलं आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व Aadhar Newsला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.